नमस्कार मित्रांनो, आज आहे 11 एप्रिल 2024, वार शुक्रवार आणि राज्यातील पावसाची स्थिती व हवामानाचा अंदाजा काय असेल याबाबत माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आज लगेच दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये मोठ्या स्वरूपाचा वादळी पाऊस येण्याची शक्यता आहे. हा पाऊस गारपीट व वादळी वाऱ्यासह येणार आहे. कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपिटीचा इशारा आहे, सविस्तरपणे माहिती पाहण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्रालगतचा जो काही कमी दाबाचे क्षेत्र बनलेले आहे, जे की दक्षिण कोकणापासून तर भारताच्या दक्षिण टोकापर्यंत आहे. या कमी दाबाच्या निर्माण झालेल्या क्षेत्रामुळे पुणे विभागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता असणार आहे. त्याचबरोबर विदर्भालगत आंध्र प्रदेश, तमिळनाडूपर्यंत तसेच उत्तर प्रदेशपर्यंत हे हवेचे कमी दाबाचे क्षेत्र विस्तारलेले आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या उपसागरापासून ते विदर्भापर्यंत तसेच इकडे उत्तर प्रदेश, तामिळनाडूपर्यंत हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला या ठिकाणी विस्तारलेले दिसत आहे आणि यामुळे आज राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. तसेच काही भागामध्ये वादळी व गारपीट होण्याची शक्यता देखील असणार आहे. त्याचप्रमाणे गुजरात व गुजरात लगतचा आसपासच्या परिसरामध्ये व मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या भागामध्ये देखील कमी दाबाचे हवेचे क्षेत्र बनलेले या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे मित्रांनो, आता पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर बनणार आहे. उत्तर आणि दक्षिण भागाकडून पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. दक्षिण भाग म्हणजे इकडे लातूर, सोलापूर, कोल्हापूर या भागाकडून पावसाला पोषक असे वातावरण तयार होणार आहे. त्याचप्रमाणे उत्तर भागाकडून म्हटलं तर जळगाव, धुळे या जिल्ह्याकडून दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. दुपारनंतर लगेच या परिसरामध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढणार असून यामध्ये प्रामुख्याने खूप जास्तीचा पाऊस कोणत्या भागामध्ये होऊ शकतो तर यामध्ये मलकापूर, मोताळा, बुलढाणा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे व गारपीट देखील काही ठिकाणी होऊ शकते. सावडा, यावल या ठिकाणी गारपीट होऊ शकते. खूप जबरदस्त पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. यामध्ये बोऱ्हानपूरपासून ते सिल्लोड, चिखलीपर्यंत दुपारनंतर खूप जास्तीचा पाऊस या पट्ट्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे आसपासच्या परिसरामध्ये ज्यामध्ये धुळे, मालेगाव, साक्री, नंदुरबार या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचप्रमाणे अमरावती विभागामध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. त्याचप्रमाणे इकडे नांदेड, धाराशिव, बीड या ठिकाणी देखील रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच गिरडा, बुलढाणा, मोताळा, पिंपरी, गव्हाली, बोदवड या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रकारचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये मलकापूर, दसरखेड या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याचप्रमाणे आज नाशिक विभागामध्ये देखील वातावरणामध्ये बदल होणार आहे. यामध्ये येवला, वैजापूर या ठिकाणी देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यानंतर मित्रांनो अहिल्यानगरमध्ये देखील पावसाचा जोर जास्तीचा राहणार नाही. या ठिकाणी देखील जास्त पाऊस पडण्याची शक्यता नाही. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडू शकतो. त्यानंतर इकडे सोलापूरमध्ये देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्यानंतर पुणे विभागामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील व हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पावसाला जे काही पोषक वातावरण तयार होत आहे, राज्यामध्ये जी काही पावसाची स्थिती आहे त्याबाबतची एक छोटीशी अपडेट घेऊन आजच्या या व्हिडिओमध्ये आलो होतो. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपण नेहमीच उपयुक्त माहितीसह येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.